Hello friends, welcome to New Knowledge Campus. आज आपण बोलणार आहोत भारताच्या एका महत्त्वाकांक्षी स्वप्नाबद्दल, भारतीय अंतरिक्ष स्थानकाबद्दल. यालाच आपण Bhartiya Antariksh Station B A S असं म्हणतो. नुकतंच इस्रोने नॅशनल स्पेस डेच्या दिवशी भारत मंडपममध्ये याचे पहिले मॉड्यूल हे डिस्प्ले केले. जगभरात फक्त मोजक्याच देशांकडे स्वतःचं स्पेस स्टेशन आहे. अमेरिका आणि इतर देश मिळून असलेलं इंटरनॅशनल स्पेस स्टेशन, त्याचबरोबर चीनचे Tiangong आणि आता या यादीत भारत सामील होणार आहे. हे स्थानक भारताच्या space technology, space self reliance आणि रिसर्च कपॅबिलिटीला एक नवं पर्व देणार आहे. भारताचं काळ प्रवासाचं स्वप्न एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये आर्यभट्ट सॅटेलाइटपासून सुरू झालं. त्यानंतर दोन हजार आठमध्ये चंद्रयान, दोन हजार तेरामध्ये मंगळयान आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये गगनयान हे टप्पे गाठल्यानंतर पुढचं मोठं ध्येय आहे Bhartiya Antariksh Station. हा प्रवास फक्त तंत्रज्ञानाचा नाही, तर India as a global space power सिद्ध करण्याचा आहे. भारत दोन हजार अठ्ठावीसमध्ये आपलं पहिलं module B A S zero one अंतराळात प्रक्षेपित करणार आहे. हे B A S zero one हे तीन पॉईंट आठ मीटर बाय आठ मीटर आकाराचं आणि सुमारे दहा टन वजनाचं असेल. ते पृथ्वीपासून चारशे पन्नास किलोमीटर उंचीवर लो अर्थ ऑर्बिटमध्ये कार्यरत राहील. यानंतर दोन हजार पस्तीसपर्यंत पाच मॉड्यूल्स एकत्र येऊन संपूर्ण Bhartiya Antariksh Station तयार होईल. भारतीय अंतरिक्ष स्थानकाच्या काही महत्त्वाच्या टेक्निकल फीचर्स खालीलप्रमाणे आहेत. सुरुवातीला बी एस झिरो वनचे दहा टन वजन असेल, पण दोन हजार पस्तीस पर्यंत तयार होणाऱ्या संपूर्ण भारतीय अंतरिक्ष स्टेशनचे एकूण वजन असेल जवळजवळ बावन्न टन. हे पृथ्वीपासून चारशे ते साडेचारशे किलोमीटर उंचीच्या लो अर्थ ऑर्बिटमध्ये असेल. यामध्ये एकूण मॉड्यूल्स असतील पाच. याची क्रू कपॅसिटी जर आपण बघितलं तर तीन ते सहा ॲस्ट्रॉनॉट्स असतील आणि पॉवर जनरेशन कपॅसिटी साधारण पंचवीस किलोवॅट असेल. याशिवाय यात असतील indigenous environmental control and life support system, second Bharat docking system आणि Bharat berthing mechanism, third automated hatch system, fourth microgravity research and technology demonstration platforms, fourth क्रूसाठी view points and recreation facility. आणि ह्या सर्व फॅसिलिटीज ह्या मेड इन इंडिया टेक्नॉलॉजीवरती आधारित असतील. बी एसच्या मुख्य उद्दिष्टांमध्ये जर आपण विचार केला तर मायक्रोग्रॅव्हिटी हे याचे मुख्य उद्दिष्ट आहे.
मायक्रोग्रॅव्हिटी म्हणजे जवळजवळ शून्य गुरुत्वाकर्षणाची अवस्था. या परिस्थितीत आपण औषध निर्मिती, जीवशास्त्र, भौतिकशास्त्र या क्षेत्रात नवीन प्रयोग करू शकतो. अनेक ॲडव्हान्स मेडिसिन्स आणि नॉवेल मटेरियल्स मायक्रोग्रॅव्हिटीमध्ये तयार होऊ शकतात. दुसरं उद्दिष्ट आहे space technology demonstration. Bharat Antariksh Station हे एक प्लॅटफॉर्म असेल जिथे भविष्यातील डीप स्पेस मिशनसाठी नवीन तंत्रज्ञान तपासली जातील. उदाहरणार्थ spacecraft docking system, radiation protection system, life support system इत्यादी. तिसरं महत्त्वाचं उद्दिष्ट म्हणजे astronaut training and long duration stay. भारतीय अंतराळवीरांना दीर्घकाळासाठी अंतराळात राहण्याचा अनुभव देण्यासाठी Bhartiya Antariksh Station महत्त्वाची भूमिका बजावेल. भविष्यातील मून आणि मार्स मिशनसाठी ही तयारी अत्यंत आवश्यक असेल. चौथं उद्दिष्ट म्हणजे Space Tourism. भविष्यात इस्रोचं हे स्टेशन व्यावसायिक अंतराळ प्रवासासाठी एक बेस म्हणून वापरलं जाऊ शकतं. आणि शेवटचं पण सर्वात महत्त्वाचं उद्दिष्ट म्हणजे मून आणि मार्स मिशनसाठीची तयारी. भारतीय अंतरिक्ष स्थानक हे पृथ्वीच्या कक्षेतून एक प्रकारची प्रकारचं प्रयोगशाळा असेल, ज्यातून भविष्यातील चंद्र आणि मंगळ मोहिमांची पायाभरणी होईल. नक्कीच अशा मोठ्या स्वप्नांच्या वाटचालीत काही गंभीर आव्हानं भारतासमोर आहेत. पहिलं मोठं आव्हान म्हणजे Funding. अशा स्पेस स्टेशन प्रकल्पासाठी प्रचंड निधी लागतो. फक्त मॉड्यूल्स आणि लॉन्च व्हेकल नव्हे, तर astronaut training, ground control system, refuelling आणि दीर्घकाळ चालणाऱ्या ऑपरेशनसाठी हजारो कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. दुसरं आव्हान आहे Advanced Technology. स्पेस स्टेशनला सतत रेडिएशन प्रोटेक्शन द्यावं लागतो. M M O D shield म्हणजेच मायक्रो म्युटिओरॉइड ऑर्बिटल डेब्रिजपासून संरक्षण करावं लागतं. तसेच ॲस्ट्रॉनॉटसाठी ॲडव्हान्स स्पेस सूट्स आणि एक्स्ट्रा व्हेक्युलर ॲक्टिव्हिटीज सिस्टम विकसित करणं ही एक अत्यंत कठीण प्रक्रिया आहे. तिसरं आव्हान म्हणजे Astronaut Training. भारताची स्वतःची ॲस्ट्रॉनॉट ट्रेनिंग क्षमता अजून सुरुवातीच्या टप्प्यात आहे. त्यामुळे सुरुवातीला रशिया आणि इतर देशांच्या सहकार्याने भारतीय अंतराळवीरांना दीर्घकालीन अंतराळ मोहिमांसाठी तयार करावं लागेल. चौथं आणि अत्यंत महत्त्वाचं आव्हान म्हणजे Sustainability. स्पेस स्टेशनला दीर्घकाळ ऑपरेशनल ठेवण्यासाठी रिफ्युएलिंग, त्याचबरोबर environmental control and life support system, thermal control system, microgravity मधील कॉम्प्लेक्स प्रक्रियांचं व्यवस्थापन करणं आवश्यक असते. या सर्व आव्हानांना तोंड देत भारताने जर यश मिळवलं तर Bhartiya Antariksh Station हे खऱ्या अर्थाने मेड इन इंडिया असेल आणि त्याचबरोबर made in India futuristic laboratory in space ठरेल. आता ह्या भारतीय अंतरिक्ष स्टेशनच्या बाबत जर आपण ग्लोबल पर्स्पेक्टिव्ह जर बघितलेत तर सध्या जगात ऑपरेशनल असलेली स्पेस स्टेशन्स अगदी मोजकी आहेत. पहिलं म्हणजे इंटरनॅशनल स्पेस स्टेशन. हे संयुक्तरित्या U S A, Russia, European Union, Japan आणि कॅनडा यांनी उभारलं आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून इंटरनॅशनल स्पेस स्टेशन सतत कार्यरत आहे. दुसरं म्हणजे Tiangong स्पेस स्टेशन. त्यांचं संचालन चीन करत आहे. दोन हजार एकवीस पासून हे ऑपरेशनल आहे आणि चीनच्या अंतराळ क्षमतेला याने नवीन ओळख दिली आहे. याशिवाय कोणत्याही देशाचं स्वतंत्र स्पेस स्टेशन सध्या नाही. त्यामुळे भारताचं Bhartiya Antariksh Station दोन हजार पस्तीस पर्यंत पूर्ण क्षमतेने कार्यरत झाले तर भारत हा जगातील तिसरा देश ठरेल ज्याचं स्वतःचं इंडिपेंडंट स्पेस स्टेशन असेल. याचा परिणाम खूप मोठा असेल. एकतर India strategic position in global space race ही मजबूत होईल आणि दुसरं म्हणजे भारत स्वतःची प्रयोगशाळा वापरून संशोधन करू शकेल, जे मून आणि मार्स मिशनसाठी त्याला आत्मनिर्भर बनवेल. म्हणजेच भारतीय अंतरिक्ष स्थानक हे केवळ एक प्रकल्प नसून भारताच्या अंतराळ सामर्थ्याचं प्रतीक ठरेल.